इयत्ता सहावीचा आता आपण तिसरा धडा बघणार आहे, द्विमान संख्या प्रणाली. तर ही द्विमान संख्या प्रणाली आपल्याला कॉम्प्युटरमध्ये मेमरी वगैरे कशा पद्धतीने असते किंवा कॉम्प्युटरचं आपण काय म्हणतो सिग्नल कसे पास केले जातात आपल्याला इथे दिले बघा. तर त्यामध्ये पहिला पॉईंट दिला संख्या पद्धती. संख्या पद्धती म्हणजे प्राचीन काळापासून मोजमाप करण्यासाठी आपण अनेक साधनांचा वापर करत आहोत. वस्तू मोजण्यासाठी बोटांचा, दगडांचा वापर होत होता. त्यानंतर मोजलेल्या संख्या लक्षात ठेवण्यासाठी संख्यांच्या चिन्हात रूपांतर करण्यात आले. संख्यांचे चिन्ह वापरू लागले, चिन्हात रूपांतर करण्यात आले. माणसाच्या हातांच्या बोटा एवढी चिन्हे करण्यात आली. झिरो ते नऊ या चिन्हांची निर्मिती झाली. सध्या वापरात असलेल्या संख्या पद्धतीला दशमान पद्धती असे म्हणतात. दशमान पद्धती ही भारताने जगाला दिलेली देणगी आहे. प्राचीन काळापासून आपण तर अनेक वस्तू मोजण्याकरता साधनांचा वापर किंवा बोटांचा, दगडांचा वापर होत असतो. मोजलेल्या संख्या लक्षात ठेवण्यासाठी आपण काय करतो, चिन्हांचा वापर म्हणजे झिरो किंवा शून्य, एक, दोन अशा चिन्हांचा वापर करू. तर ती झिरो ते नाईन या चिन्हांची निर्मिती झाली. सध्या वापरात असलेल्या संख्या पद्धतीला दशमान पद्धती असे म्हणतात. दशमान पद्धती ही भारताने जगाला दिलेली देणगी. आता ह्या इथे एक मी इमेजमध्ये दाखवले बघा दशमान पद्धती. तर एक आपण म्हणतो एक, दहा, शंभर म्हणजे एक वर शून्य नसेल, फक्त एक एक जर आकडा असेल तर त्याला एक म्हणतो. एक वर एक शून्य असेल तर त्याला दहा म्हणतो. एक वर दोन शून्य असेल तर त्याला शंभर म्हणतो. एक वर तीन शून्य असेल तर त्याला तर त्याला सहस्त्र म्हणतो. जर एक वर चार शून्य असेल तर त्याला दशसहस्त्र म्हणतो, लाख म्हणतो. काय असे शून्य ज्या पद्धतीने वाढत जातील तर त्या पद्धतीने काय झालं तर त्याचं एकक वाढत गेले. एक, दहा, शंभर, कोटी, दहा कोटी, अब्ज, खर्व, निखर, पद्य, दशपद्य, नील, दशनील, शंख आणि दशशंख अशा पद्धतीने काय गेले, ह्या संख्या वाढत गेल्या. म्हणजेच एकावर शहाण्णव शून्य ही संख्या कोणालाही सांगता येणार नाही. भारतीय गणितानुसार ही संख्या असते एक दश अनंत. ही संख्या पद्धत आहे. पुढचा पॉईंट आपल्याला दिला द्विमान संख्या पद्धत म्हणजे काय बघा. कॉम्प्युटर म्हणजे द्विमान संख्या पद्धतीचा वापर. कॉम्प्युटरमध्ये जी संख्या पद्धत वापरली जाते तर ती द्विमान संख्या पद्धत वापरली जाते. कॉम्प्युटरमध्ये द्विमान संख्या पद्धतीचा वापर करण्यात येतो. कॉम्प्युटर हे आकडेमोड करणारे, डाटावर प्रक्रिया प्रक्रिया करून उत्तरे देणारे इलेक्ट्रॉनिक्स यंत्र आहे. विजेच्या प्रवाहाच्या दोन स्थिती असू शकतात. तो चालू असतो ऑन, वन म्हणजे ऑन म्हणजे वन व बंद म्हणजे झिरो, ऑफ या दोन चिन्हांचा वापर करतात. जॉन न्यूमन या शास्त्रज्ञानाने बायनरी संख्या पद्धतीचा शोध लावला. बायनरी संख्या फक्त झिरो आणि वन या दोनच अंकापासून बनलेली आहे. तर बायनरी संख्या पद्धत म्हणजे काय? बायनरी म्हणजे झिरो आणि वन. आता आपण ज्या पद्धतीने घड्याळाचा आपला घड्याळाचा आपला सेल असतो तर त्यामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह असतात. पॉझिटिव्ह निगेटिव्ह म्हणजे काय? पॉझिटिव्ह सिग्नल असतात आणि निगेटिव्ह सिग्नल म्हणजे ऑन म्हणजे वन व बंद म्हणजे काय असतं ऑफ. तर हे सिग्नल थ्रू होतं हे वर्किंग. एखादी इन्फॉर्मेशन आपण कॉम्प्युटरला दिली तर त्या इन्फॉर्मेशनचं पहिला काय करतो तो बायनरी संख्येमध्ये कन्वर्ट करतो, म्हणजे झिरो वन झिरो वन या पद्धतीमध्ये तो कन्वर्ट करतो. झिरो वन झिरो वन या पद्धतीमध्ये कन्वर्ट केलेली भाषा कॉम्प्युटरला फक्त कळते, बाकीच्या कुठल्याही भाषा कॉम्प्युटरला कळत नाही. बायनरी बायनरी भाषा फक्त कॉम्प्युटरला कळते. जॉन न्यूमन या शास्त्रज्ञाने बायनरी संख्या पद्धतीचा शोध लावला. बायनरी संख्या फक्त झिरो आणि वन, बायनरी म्हणजे दोन, झिरो आणि वन या दोनच अंकापासून बनलेली आहे. आता उदाहरणार्थ बघा, ह्या इथे दिले कुठल्याही संख्येचं बायनरीमध्ये आपल्याला कन्वर्ट आपण आपण कसं करू शकतो बघा. आता एक्झाम्पल दोनशे दोन, दोनशे दोन ही दशमान संख्या. तर हे कॉम्प्युटरला भाषा कळताना कसं, तर दोन झिरो दोन ही कळणार नाही, दोन शून्य दोन ही कळणार नाही. मग त्याचं बायनरीमध्ये रूपांतर केलं. बायनरीमध्ये कशा पद्धतीने केलं जातं बघा रूपांतर, दोनशे दोन भागिले दोन. आता भागिले दोन का केलं इथं, कारण बायनरी म्हणजे दोन, त्यामुळे इथं दोन वापरले. दोनशे दोन भागिले दोन म्हणजे काय, तर आलं एकशे एक आलं. एकशे एक मध्ये तर एकशे एक काय झालं, भागाकार आला, आणि ह्याची बाकी किती आली, झिरो, बरोबर. परत एकशे एक ला परत भागिले दोन केली तर भागाकार किती आला, पन्नास, आणि बाकी किती आली, एक. पन्नास भागिले दोन केलं, भागाकार किती आला, पंचवीस, बाकी किती आली, झिरो. पंचवीस भागिले दोन केलं, भागाकार किती आला, बारा, आणि बाकी वन. अशा पद्धतीने आपण भागाकार आणि बाकी केली. बाकी केलं, जी बाकी आपली आलेली आहे, भागाकार जो आहे तो पुढे आपण कॅरी केला आणि बाकी जी आहे ती आपण सेपरेट काढले. मग बाकीचं काय केलं, ती बाकी कशा पद्धतीने आपण डिस्प्ले केली ह्या इथे दाखवलं. शेवटी जो आलाय तो आपण सुरुवातीला घेतलाय वन, त्यानंतर जो आलाय तो काय वन, परत झिरो, म्हणजे उलटी बाकी आपण काय करायची, डिस्प्ले करायची, शो करायची. इथे दाखवलंय बघा. अशा पद्धतीने काय झालं, दशमानचा आपण द्विमानमध्ये कन्वर्ट केलं. पुढे बघा, आता पुढचा पॉईंट दिला बीट व बाईट. तर बीट व बाईट म्हणजे काय, कॉम्प्युटर डेसिमल संख्याऐवजी बायनरी संख्या वापरतो. बीट हे बायनरी डिजिटचे संक्षिप्त रूप आहे, म्हणजे बीटचा अर्थ शून्य किंवा वन. कॉम्प्युटरमध्ये व्यवहारात मात्र बीट ऐवजी बाईट जास्त वापरला जाते. कॉम्प्युटरची मेमरी मोजण्याचं एकक आहे बीट व बाईट. किलो बाईट मध्ये मोजतात. एक बाईट बरोबर आठ बीट. आता ह्या इथं एक एक दिलं. आता आपण ज्या पद्धतीनं जर एखाद्या किराणा मालच्या दुकानामध्ये एखादी साखर आणायला गेलो तर आपण एक किलो मध्ये साखर म्हणतो, एक किलो, दोन किलो, ह्या अशा पद्धतीने काय करतो साखर. म्हणजे तर किलो हे काय आहे, तर त्या पद्धतीने कॉम्प्युटरचे एक एक मोजण्याचं बाईट हे काय आहे, तर युनिट आहे. वन बाईट बरोबर किती बीट, एट बीट्स. अशा पद्धतीने वन बाईट बरोबर eight bit, one kilo byte बरोबर दहाशे चोवीस बाईट, वन मेगा काय झालं, वन मेगा बाईट बरोबर दहाशे चोवीस किलो बाईट, वन गिगा बाईट बरोबर दहाशे चोवीस मेगा बाईट, शेवटचं दिलं वन टेरा बाईट बरोबर काय झालं, दहाशे चोवीस गिगा बाईट. अशा पद्धतीने बीट व बाईट म्हणजे बीट हे काय आहे, बीट व बाईट हे कॉम्प्युटरचे एकक आहे, कॉम्प्युटरचे मेमरी मोजण्याचं एकक आहे. तर कॉम्प्युटरची मेमरी ही तर किलो बाईट मध्ये मोजतात, तर एक बाईट बरोबर आठ बीट. पुढचा पॉईंट दिलाय म्हणजे आस्की. तर आस्की कोड म्हणजे काय किंवा आस्की कोड ही कन्सेप्ट काय आहे बघा, किंवा आस्कीचा लॉंग फॉर्म पाहिला बघा, American Standard Code Information Interchange म्हणजे आस्की. कॉम्प्युटरला पुरवला जाणारा प्रोग्राम डाटा यामध्ये संख्येबरोबर अक्षरे, चिन्हे याचा अंतर्भाव असतो. कॉम्प्युटरची जी माहिती दिली जाते तिचे रूपांतर बायनरी संख्येमध्ये करावे लागते. अक्षरे आणि चिन्हे यांचे बायनरी संख्येत रूपांतर कसे करणार, यासाठी अमेरिकन नॅशनल इन्स्टिट्यूट या संस्थेने एक सांकेतिक भाषा तयार केलेली आहे, त्याला आस्की कोड असे म्हणतात. आस्की कोड म्हणजे American Standard Code for Information Interchange. बघा आता आस्की कोड म्हणजे काय, आता आपण, आपण नंबर दिले, ओके, नंबरचा आपण बायनरी करू शकतो, पण एखादी संख्या दिली, एखादी आपल्याला अक्षर दिली, चिन्ह दिले, तर त्याचं बायनरीमध्ये कोड करण्यासाठी, बायनरीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्याचं पहिला आस्कीमध्ये कन्वर्ट केलं जातं. तर त्याचं अक्षराचं कन्व्हर्जन आस्कीमध्ये केलं जातं. आता एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल आपल्याला कॅपिटल ए काढायचं आहे, तर कॅपिटल ए ची आस्की व्हॅल्यू किती आहे, तर कॅपिटल ए ची आस्की व्हॅल्यू सिक्स्टी फाय आहे. तर हे आस्की कोड हे प्रत्येकाचे कन्फर्म कोड आहे. कन्फर्म कोड म्हणजे काय, तर हे फिक्स केलेले कोड आहे, त्यामध्ये चेंज होत नाही. अक्षरे आणि चिन्हे, आता एचं पहिला ए ची आस्की व्हॅल्यू किती आहे, एक्झाम्पल सिक्स्टी फाय, सिक्स्टी फायचं रूपांतर मग बायनरीमध्ये केलं जातं. अशा पद्धतीने हे कन्व्हर्टिंग होतं बघा. तर ह्याला आस्की व्हॅल्यूमध्ये किंवा आस्की कोड, तर आस्की व्हॅल्यू ह्या इथे मी पुढच्या स्लाइडमध्ये दाखवले आहेत बघा. प्रत्येकाच्या प्रत्येक शब्दाच्या आस्की व्हॅल्यू ह्या इथे दिलेली आहेत बघा. आता कॅपिटल एची आता सांगितल्या पद्धतीने ते सिक्स्टी फाय दिले बघा, बी ची दिले सिक्स्टी, हे कन्फर्म आहे म्हणजे हे चेंज होत नाही ह्यामध्ये, ठीक आहे. प्रत्येक सिम्बॉलची नंबरची पण ह्या इथं आस्की व्हॅल्यू आपल्याला इथं दिलेली आहे. तर इथं प्रत्येकाची आस्की व्हॅल्यू इथं मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर ती आस्की व्हॅल्यू वापरून काय करू शकता तुम्ही, बायनरी कोडमध्ये काय करू शकता, त्यामध्ये कन्वर्ट करू शकता. सिम्बॉलच्या पण आस्की कोड इथं दिलेले आहेत बघा. ह्या इथं झिरो टू नाईन पर्यंत फोर्टी एट, फोर्टी एट काय आहे, झिरोची आस्की व्हॅल्यू, वन काय आहे म्हणजे वनची आस्की व्हॅल्यू काय किती आहे, फोर्टी नाईन. हे आस्की कोडमध्ये कन्वर्ट. तर ही एक स्लाइड आपली झाली किंवा ही एक कन्सेप्ट झाली. तर तर ह्या चॅप्टरचं नाव आहे द्विमान संख्या प्रणाली.